मालिका विश्वातील कलाकार हे नेहमीच त्यांच्या अभिनयामुळे चर्चेत असतात. अभिनयाच्या जोरावर ते प्रेक्षकांचं मन जिंकतात आणि विशेष लक्षही वेधून घेतात. पण कलाकार फक्त त्यांच्या भूमिकांमुळेच नाही तर त्यांच्या खाजगी आयुष्यामुळेही चर्चेत असतात. अशाच सुप्रसिद्ध कलाकारांपैकी एक म्हणजे rupali bhosale. रुपालीने वेगवेगळ्या मालिकांमधून आपल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांची मनं जिंकली. अभिनयाबरोबरच ती सोशल मीडियावरही खूप सक्रिय असते. तिथे ती आपले फोटो, व्हिडिओ आणि नवनवीन प्रोजेक्ट्सबाबत चाहत्यांना अपडेट्स देत असते. अलीकडेच रुपालीने तिच्या नव्या गाडीबाबत एक महत्त्वाची माहिती दिली. यावर्षी जानेवारीत तिने महागडी मर्सिडीज गाडी खरेदी केली होती. मात्र दुर्दैवाने या गाडीचा अपघात झाला. रुपालीने स्वतः इंस्टाग्राम स्टोरीद्वारे हा व्हिडिओ शेअर केला. तसेच या स्टोरीवर तिने लिहिलं, अपघात झाला, वाईट दिवस. अशा मोजक्या शब्दात तिने भावना व्यक्त केल्या. तिने या व्हिडिओसह तुटलेला हार्ट इमोजीही शेअर केलाय. व्हिडिओमध्ये गाडीचं झालेलं नुकसान स्पष्ट दिसतंय. या अपघाताबाबत रुपालीने अद्याप सविस्तर माहिती दिलेली नसली तरी तिचे चाहते काळजीत पडले आहेत. दरम्यान रुपालीच्या पर्सनल मेकअप आर्टिस्टनेही सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत लिहिलं, rupali bhosale ma'am major accident नंतरही तेवढ्याच स्ट्रॉंगली उभ्या राहिल्या. #स्ट्रॉंगवुमन असं लिहून तिने भावना व्यक्त केल्या. रुपालीचं कामाप्रती असलेलं हे अपार प्रेम आणि जिद्द यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.